हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी सुपर सॉफ्ट स्पॉन्जी तोंडात टाकताच विरघळणारी रसमलाई कशी बनवतात ते बघणार आहोत. त्याचबरोबर मी काही महत्त्वाच्या टिप्सही सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. या ठिकाणी मी घेतलेला आहे अर्धा लिटर अमूलचं दूध. सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये दूध ओतायचं आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साखर घालायची आहे. दुधामध्ये साखर विरघळेपर्यंत चमच्याने अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता दुधाला आता छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दूध थोडंसं चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर दुधाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला विनेगर आणि पाण्याचे मिश्रण यामध्ये घालायचे आहे. मी इथे 2 चमचे विनेगर आणि 2 चमचे पाणी घेतलेलं आहे आणि मिक्स केलेले आहे. एकदम हळूहळू यामध्ये ओतायचे आहे आणि दुधाला जास्त हलवायचं नाही आहे, एकदम लाईटली हलवायचं आहे आणि 2 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर यातील ग्रीन पाणी आणि पनीर वेगळे झालेले आहे. आता हे पाणी आपण गाळून घेऊ. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये चाळण ठेवून त्यावर स्वच्छ सुती कपडा ठेवलेला आहे, त्यावर हे फाटलेलं दूध ओतायचं आहे. त्यानंतर यावर थंड पाणी घालून आपल्याला धुवून घ्यायचं आहे. यामुळे विनेगरमधील जो आंबटपणा असतो तो नाहीसा होतो. आता या कपड्याला अशा प्रकारे उचलायचं आहे आणि एकदम लाईटली पिळायचं आहे. जास्त घट्ट पिळायचं नाही, नाहीतर यातील सर्व मॉइश्चर निघून जातो. जेवढं पाणी आपोआप निघेल तेवढे निघाल्यावर हा कपडा चाळणीमध्ये पुन्हा असाच ठेवून त्यावर एक जड भांडं ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण रसमलाईसाठी लागणारा रस बनवायला घेऊ. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 चमचे साखर घालायची आहे. त्यानंतर काजू व बदामाचे काप घालायचे आहेत. हे दूध आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायचे आहे. दुधाला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर 1 ते 2 ड्रॉप आपल्याला यामध्ये येलो फूड कलर घालायचा आहे किंवा यामध्ये तुम्ही केशरसुद्धा घालू शकता.
10 मिनिटं झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि रूम टेम्परेचरवर हे दूध थंड करायचं आहे. आता आपण रसमलाईचे गोळे करायला घेऊयात. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले पनीर छान तयार झालेलं आहे. आता हे पनीर एका ताटामध्ये घेऊयात आणि ते व्यवस्थित आपल्याला हाताच्या साहाय्याने मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पोर्शन घेऊनच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. यामुळे पनीर एकदम स्मूथ होतो. 4 ते 5 मिनिटे आपल्याला मळायचं आहे, त्यापेक्षा जास्त याला मळायचं नाहीये. हाताला जेव्हा यातील तेल लागतं तेव्हा समजावं आपलं पनीर तयार झालेलं आहे. आता यामध्ये यातील मॉइश्चरला बॅलन्स करण्यासाठी मी 1 टीस्पून मैदा ॲड करत आहे. यामुळे या पनीरला थोडी बाइंडिंग मिळते. मैदा घातल्यानंतर हलकंसं मिक्स करायचं आहे, जास्त मळायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ गोळा तयार झालेला आहे. आता याचे मध्यम आकाराचे गोळे बनवून घेऊयात. एक छोटासा पोर्शन घेऊन हातावर असे बॉल्स बनवायचे आणि हलकंसं दाबून असे चपटे गोळे बनवून घ्यायचे. अशा प्रकारे स्मूथ बनवायचे आहे. यावर अजिबात क्रॅक येता कामा नये. याच पद्धतीने बाकीचेही गोळे बनवून घेऊ. इथे आपले सगळे रसमलाईचे गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण पाक बनवून घेऊयात. मी इथे अगोदरच 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवले होते. त्यामध्ये 3 मोठे चमचे साखर घालायची आहे. साखर विरघळण्यासाठी थोडंसं पाणी चमच्याने हलवत राहायचं आहे. पाणी उकळल्यानंतर यामध्ये हाय फ्लेमवरच आपल्याला रसमलाईचे बॉल्स यामध्ये सोडायचे आहेत. एक एक करून हे बॉल्स यामध्ये सोडायचे. आता यावर झाकण ठेवायचे आहे आणि 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला ही रसमलाई शिजवून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त शिजवायची नाही, नाहीतर रसमलाई ओव्हरकुक होऊन हार्ड होऊ शकते. 10 मिनिटांनंतर मी रसमलाई चेक करत आहे. रसमलाई छान शिजलेली आहे आणि मस्त फुललेली आहे, कुठेही फुटलेली नाही किंवा क्रॅक गेलेली नाही आहे. एकदम परफेक्ट बनलेली आहे. आता ही रसमलाई आपल्याला चिल्ड वॉटरमध्ये म्हणजेच बर्फाच्या पाण्यामध्ये घालून ठेवायची आहे. या रसमलाईची कुकिंग प्रोसेस त्यामुळे इथेच थांबते आणि त्यांचा शेपही बदलत नाही आणि जेव्हा आपण दुधामध्ये सोक करतो तेव्हा तुटतही नाही. त्यामुळे थंड करणे खूप महत्त्वाचे आहे. थंड पाण्यामध्ये ही रसमलाई आपल्याला 5 मिनिटे अशीच ठेवून द्यायची आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. आता मगाशी तयार केलेले दूध बाजूला ठेवून देऊ आणि आता रसमलाई घेऊन दोन्ही हातावर अशा प्रकारे दाबून घ्यायची आहे आणि यातील सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे.
त्यानंतर आपल्याला ही rasmalai दुधामध्ये घालायची आहे. अशाच प्रकारे सगळ्या रसमलाईमधील पाणी काढून दुधामध्ये ॲड करायचे आहेत. सर्व rasmalai दुधामध्ये ॲड करून झालेल्या आहेत. आता 3 ते 4 तासासाठी आपल्याला रूम टेम्परेचरवरच हे दूध असेच ठेवायचे आहे. साधारण 4 तास झालेले आहेत. आता ही rasmalai आपण सर्व करायला घेऊ. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये ही rasmalai काढून घेत आहे. रसमलाईमध्ये आतमध्ये रस छान मुरलेला आहे, कारण तुम्ही बघू शकता अगोदर ही rasmalai व्हाईट कलरची होती आणि आता ती येलो कलरमध्ये बदललेली आहे. म्हणजेच यामध्ये दूध आतपर्यंत छान मुरलेलं आहे. यावर आता आपण काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घालणार आहोत. यावर तुम्ही केसरही घालू शकता. तयार आहे आपली सुपर सॉफ्ट स्पॉन्जी तोंडात टाकताच विरघळणारी rasmalai. यातील एक rasmalai मी तुम्हाला कट करून दाखवत आहे. ही बघा, एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार आणि रसमलाईचे टेक्स्चरही तुम्ही बघू शकता किती छान आहे. याच प्रकारे rasmalai बनवून तुम्ही 5 ते 7 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तुम्ही ही रसमलाईची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.